घुग्घूस येथील राजीव रतन रेल्वे गेट क्रमांक 39 येथे रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. त्यामुळे बंद होत असलेल्या रेल्वे गेटमुळे या ठिकाणी दररोज वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. या रेल्वे गेटवरील उड्डाणपुलाचे काम संथगतीने चालू असल्याने हा मार्ग घुग्घूसवासियांसाठी धोकादायक व अपघातग्रस्त ठरत आहे. चंद्रपूर वणी मार्गावर राजीव रतन चौक येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 39 हा दिवसातून जवळपास 15 ते 20 वेळा बंद पडत असतो. या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून RK Madani या कंपनीच्या वतीने रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. हे काम संथगतीने सुरू असलेल्या वेकोलीच्या कॉलनीत राहणाऱ्या व अन्य जिल्ह्यातील येणाऱ्या नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या एकेरी मार्गावर नादुरुस्त ओव्हरलोड जड वाहने 3 ते 4 तास उभे असल्याने वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. तसेच या ठिकाणी दररोज ओव्हरलोड वाहनामुळे अपघात होत आहे. त्यामुळे पुलाचे बांधकाम तात्काळ करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
घुग्घूस राजीव रतन चौक गेट नंबर 39 इथे पुलाचे काम सुरू आहे. खूप संथगतीने सुरू आहे. इथे शालेय विद्यार्थ्यांना, ॲम्ब्युलन्सना खूप त्रास सहन करावा लागत आहे. इथे दररोजचे ॲक्सिडेंट होत आहे आणि काम खूप संथ गतीने चालू आहे. आणि आम्हाला प्रशासनाला एक आणि इथं विनंती आहे की एक जड वाहतुकींना प्रतिबंध दिवसभरासाठी करण्यात यावे, जोपर्यंत पुलाचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत. कारण दिवसभरासाठी प्रतिबंध क्षेत्र करण्यात यावे आणि पुलाचे काम लवकरात लवकर करण्यात यावे ही प्रशासनाला आमची विनंती आहे. कोंडी खूप जोरात होत आहे आणि त्रास खूप सहन करावा लागत आहे.